बीएस्सी मॉलच्या डबल डिस्काउंटची ऑफर गेल्या अडीच वर्षांपासून ग्राहकांना मिळत आहे. यंदा हा कालावधी वाढवण्यात आलाय. बेळगावच्या शुक्रवार पेठ टिळकवाडी इथल्या प्रथम रेल्वे गेटजवळ सुरू असलेला हा मॉल ग्राहकांच्या पसंतीस उतरलाय. कमी दराची हमी दररोज आणि तीनशे पासष्ट दिवस सुरू आहे. तसेच दहा टक्के सूटही दिली जाते. डबल डिस्काउंटमधील स्पेशल काउंटर सुरू आहे. इथं कपड्यांमधील सर्व काही पर्याय उपलब्ध आहेत. हा बलाढ्य मॉल बी एस चन्नबसाप्पा अँड सन्सच्या शहाऐंशी वर्षाचा टेक्स्टाईल हेरिटेज ब्रँडचा प्रकल्प आहे. फ्रेश स्टॉक उपलब्ध आहे. Cotton, synthetic material, blouse, matching material, Banarasi silk साड्या, ब्रायडल गाऊन, रेशमी साड्या यांची विस्तृत श्रेणी आहे. महिलांसाठी तयार कपड्याचा भरपूर साठा आहे. वेस्टर्न, चादर, जमखाने यांसह पुरुषांचे नामांकित मिलचे शूटिंग शर्टिंग, कुर्ता पायजमा, धोती, चिमुकल्यांसाठी फॅशन दाखवली जाते. नवजात शिशूपासून वयस्कर व्यक्तींसाठी सुद्धा कपडे उपलब्ध आहेत. बच्चे कंपनीसाठी खेळणी, बोर्ड गेम्स उपलब्ध आहेत. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय ब्रँडचा पोशाख, एथनिक पार्टीवेअर कपडे आहेत. Formal ethnic partywear shirts, kurta pyjama, jeans pant, sherwani, three piece piece suit, blazer, innerwear, watch, perfume अशा वस्तूंचा समावेश आहे. ग्राहकांसाठी खास डबल डिस्काउंटचा कालावधी आणखी काही दिवस वाढवला आहे. अतिवृष्टीमुळे बेळगावला जाणारे रस्ते बंद होते. ग्राहकांचा खास आग्रह असल्याने आणखी काही दिवस डबल डिस्काउंटचा कालावधी वाढवण्यात आलाय. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले.